आताची सर्वात महत्त्वाची बातमी, शशांक हगवणे आणि निलेश चव्हाणचा ताबा पुणे पोलिसांकडे आहे. शस्त्र परवान्यासाठी बनावट कागदपत्रे दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आज दुपारी न्यायालयासमोर त्यांना हजर केलं जाणार आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, शशांक हगवणे आणि निलेश चव्हाणच्या अडचणीत वाढ झालेली पाहायला मिळते. त्यांचा ताबा पुणे पोलिसांकडे आहे. शस्त्र परवान्यासाठी बनावट कागदपत्रे दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज दुपारी न्यायालयासमोर त्यांना हजर केलेलं आहे, करण्यात येणार आहे. आपण पाहतोय सध्या आता या दोघांच्या अडचणीत कशा प्रकारे वाढ होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. येरवडा कारागृहातून निलेश आणि शशांक यांचा या दोघांचाही पुणे पोलिसांनी ताबा घेतलाय. शस्त्र परवाना घेताना बनावट कागदपत्र दाखल केल्याप्रकरणी Warje Malwadi police ठाण्यामध्ये दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे आणि या प्रकरणात कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून दोघांचाही ताबा येरवडा कारागृहातून घेण्यात आलाय.